नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी अमरावतीची. सकाळचा वेळ, मुलगी कॉलेजला जायला निघते. स्थळ राजापेठ अंडरग्राऊंड बायपास ब्रिज. मागून मुलगा येतो, मुलीला अडवतो, धारदार शस्त्राने मानेवर वार करतो आणि तेथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. दरम्यान मुलीचा ओरडण्याचा आवाज परिसरातील नागरिक व त्या ठिकाणी असणाऱ्या ॲटो चालकांसह मुलीच्या घरापर्यंत मुलीचा आवाज पोहोचतो. लगेच मुलीचे आईवडील क्षणात तिथे पोहोचतात. मुलीला राजापेठ पोलीस स्टेशन तेथून उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात येतं. मुलीला 6 टाके आले. सध्या मुलीची प्रकृती बरी असल्याचे समजते. तर दुसरीकडे हा माथेफिरू युवक घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न करतो, पण ॲटो चालकांनी त्याला धरून त्याची चांगली धुलाई केली. युवकाला राजापेठ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले, पण हा युवक तेथूनही पळण्याचा प्रयत्न करत होता. या माथेफिरू युवकाचे नाव प्रफुल्ल मुकुंद काळकर असं आहे. या अगोदरही या मुलाने असाच त्रास या मुलीला दिला असल्याची माहिती प्राप्त आहे. या अगोदरही मुलीच्या पालकांनी या युवकाच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्यात काही दिवस तुरुंगात राहिलेला हा युवक तुरुंगातून बाहेर आल्यावर सुद्धा या मुलीला फोन करणे, त्रास देणे असे प्रकार सुरू असताना याने चक्क मुलीवर धारदार शस्त्राने हल्लाच केला. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून समोरील तपास सुरू आहे. पण अशा घटनेवर आळा बसेल अशी कारवाई व्हावी असे मनोगत आईवडील व्यक्त करीत आहे. तर यानंतर कुणाच्याही मुलीसोबत अशी घटना घडणार नाही याची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी असे मनोगत यावेळी व्यक्त करण्यात आले.